पहिल्या शुक्रवारी श्रावण महिन्यात सूर्य उगवले लक्षे मालात जुबाळा झुरे झू.
सूर्य उगवले लक्ष मालात जुबाळा झुरे झू.
सूर्य उगवले लक्षे मालात जुबाळा झुरे झू.
सूर्य उगवले लक्ष मालात जुबाळा झुरे झू.
दुसऱ्या दिवशी दुसरा प्रकार, हातीवर हौदा वाटी साखर, कृकुंज बाजा होतो सुंदर, घडी चौघडी दत्ताच्या पुढं जुबाळा झुरे झू.
घडी चौघडी दत्ताच्या पुढे जुबाळा झुरे झू.
घडी चौघडी दत्ताच्या पुढं जुबाळा झुरे झू.
घडी चौघडी दत्ताच्या पुढे जुबाळा झुरे झू.
तिसऱ्या दिवशी त्रिगुण कृती दत्ताची छाया बाळाच्या वरती, करुणी पुंजा ओवाळू आरती जुबाळा झुरे झू.
करुणी कुंजा ओवाळू आरती जुबाळा झुरे झू.
करुणी पुंजा ओवाळू आरती जुबाळा झुरे झू.
करुणी कुंजा ओवाळू आरती जुबाळा झुरे झू.
चौथ्या दिवशी चांद चौथीचा गदनाथ महाराज सार्थिक बाळाचा खेळ खेळतो कृष्ण गोकुळचा, ऐका पालक आमच्या प्रभूचा जुबाळा झुरे झू.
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 पाचव्या दिवशी सटवीचा माना आज्ञा दिली या परमेश्वरान, अक्षर घाली ती आपल्या हातान, ब्रह्म्या वाची तो नेमा प्रमाण जुबाळा झुरे झू.
ब्रह्म्या वाचितो नेमा प्रमाण जुबाळा झुरे झू.
ब्रह्म्या वाची तो नेमा प्रमाण जुबाळा झुरे झू.
ब्रह्म्या वाचितो नेमा प्रमाण जुबाळा झुरे झू.
सहाव्या दिवशी सावा उल्हास, हांडे झंबर केले हरास, सुवासी तेल लावून अंगाशी, पाणी घाली ती तान्या बाळाशी जुबाळा झुरे झू.
पाणी घाली ती तान्या बाळासे जुबाळा झुरे झू.
पाणी खाली ती तान्या बाळाशी जुबाळा जुरे झू.
पाणी घालीती तान्या बाळासे जुबाळा झुरे जू.
आठव्या दिवशी आठवा उल्हास, पाऊस पुरुषाचा उठला सुगंध. आशे वस्तर बाळाच्या अंग जुबाळा झुरे झू.
असे वस्त्र बाळाच्या अंग जुबाळा झुरे जू.
आशे वस्तर बाळाच्या अंग जुबाळा झुरे झू.
असे वस्त्र बाळाच्या अंग जुबाळा झुरे जू.
नवव्या दिवशी नवती बाळाती जशी जशी केळी कमळाची, अशी निर्वाणी तान्या बाळाशी जुबाळा झुरे झू. अशी निर्वाणी
तान्या बाळाची जुबाळा झुरे जू.
दहाव्या दिवशी धावून येती सडा सारवण वाड्याला कृती. माझी विनंती सर्व देवाला, मी तर पूजिते कवर काशी जुबाळा झुरे झू.
मी तर पुंजिते कवर काशी जुबाळा झुरे जू.
मी तर पूजिते कवर काशी जुबाळा झुरे झू.
मी तर पुंजिते कवर काशी जुबाळा झुरे जू.
अकराव्या दिवशी अकरावा लिंग झाला सरूच उभा भुजंग. पाची हत्यारे प्रभूच्या संग जुबाळा झुरे झू.
पाची हत्यारे प्रभूच्या संग जुबाळा झुरे जू.
पाची हत्यारे प्रभूच्या संग जुबाळा झुरे झू.
पाची हत्यारे प्रभूच्या संग जुबाळा झुरे जू.
बाराव्या दिवशी पाळणा लोंबला, आयबती बायबती डंका वाजवला. शाळू राजाचा पाळणा लोंबला, द्याहो बाळाला दमान झोका जुबाळा झुरे झू.
द्यावो बाळाला दमान झोका जुबाळा झुरे जू.
द्याहो बाळाला दमान झोका जुबाळा झुरे झू.
द्यावो बाळाला दमान झोका जुबाळा झुरे जू.
पाच झाले.
बाळा तुम्ही आता उठून बसा.